हाय हॅलो नमस्कार. आत्ता वाजले साडेपाच वाजून गेले, पावणे सहा वाजता आल्यात. आणि आमच्याकडं दुपारपासून दोन हा दोन वाजल्यापासून जो पाऊस चालू आहे तुम्ही पाहू शकता, असा धो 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 नुसता मुसळधार पाऊस चालू आहे बघा. कुणा कुणाकडं पाऊस आहे सांगा कमेंट करून. इथं पण तर भरपूर पाऊस चालू आहे, भरपूर. कसा आहे पाऊस, लय पाऊस चालू आहे. आणि आमचे सगळे झोपलेत अजून, जागेच आहे, पण गोधडी वगैरे पांघरून बसले, गार लागतंय त्याच्यामुळं. अजून कुठं कुठं कुठल्या कुठल्या जिल्ह्यात पाऊस पडतोय सांगा. आमच्या पुणे जिल्ह्यात तर चालू आहे बघा पाऊस, छानपैकी पाऊस चालू आहे. आता चहा घेतलाय गरम गरम मस्तपैकी असा. आज काही आलं नाही काम आम्हाला, त्याच्यामुळे निवांत आहे. आम्ही घरी बसून काहीतरी उद्योग करत असतो, त्याच्यामुळं एक घर बसल्या काम मागवलं होतं, ते चालू असतं. पण आज पावसामुळे गाडी आली नाही, त्यामुळे आज निवांत आहे. रविवार निवांत, चिकन मटन खाऊन निवांत. बसले सगळे असं छान गार झाले बघा मस्तपैकी असं. काय पाऊस म्हणावं, जेव्हा गरज होती तेव्हा नाही पडला. आता दसरा काढायचा, गोधड्या वगैरे व्हायच्या, आणि आता येतोय नको म्हटलं तरी. किती दिवस पडतो काय माहिती बाबा, <laughs> पाऊस बाबा. त्याच्यामुळं झाडांसाठी चांगलंच आहे. आमच्या झाडांना पाणी वगैरे नीट भेटत नाही, शक्यतो नळाचं पाणी असतं क्वचित, पण बरं आहे. आता ते नुकसान पण करतं म्हणतात ना पाऊस, काय करायचं मग शेतकऱ्यांचं नुकसानच आहे ना. त्यांनी पिकवलं तर आम्ही खातो ना. <laughs>
अच्छा वीरू भाई, आपने ज्यादातर तो हमेशा ओपनिंग ही करी है, कभी ऐसा हुआ कि कभी कभी आपको बोला हो कि वीरू आज
पावसाचं कसं निवांत ऐश चालली पाटलांची आमच्या. काय होतंय? हा बोलायचं नाही नाही का, विसरलेच मी.
आज तक तो हुआ नहीं है। अच्छा, अभी भी इंतजार करो।
बाहेर पाऊस आणि चहा मस्तपैकी. चिकनची भाजी केली छानपैकी अशी. इकडं फ्राय आहे, याच्यात आणि सूप आहे, आणि आता चहा मस्तपैकी. बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकलेला नाही, म्हटलं आज व्हिडिओ टाकावा.
पप्पा इकडे भाजी बघा ना.
काय? काय?
बाहेर असा छान पाऊस पडतोय बघा आमच्या खिडकीतून. वेल आहे त्याच्यामुळं आतमध्ये पाणी नाही येते त्या वेलीमुळे, नाही तर ही खिडकी लावायला लागली असते आम्हाला. एवढा मोठा पाऊस आहे बाहेर चालू आहे छानपैकी. पाटलांना चहा छानपैकी मस्त.
त्यांची डोके ठिकाणावर आहेत का?
इथं माझा दादा अभ्यास करतोय छानपैकी.
बाजूला बसलेले मुंबई क्रिकेट असोसिएशन.